मागील काही दिवसांपासून मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानं संपूर्ण राज्य हादरवून गेलंय. उर्वरित आरोपींना लवकरात लवकर अटक करून सर्वांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी राज्यभरात मोर्चे काढले जात आहेत. सीआयडीनं तपासाला गती देत फास आवळल्यानंतर या घटनेचा मुख्य मास्टरमाइंड म्हणून आरोप असलेल्या वाल्मिक कराडनं 31 डिसेंबर रोजी पुणे येथे सीआयडी मुख्यालयात सरेंडर केलं. त्यानंतर न्यायालयानं पुढील चौकशीसाठी त्याला 14 दिवसांची सीआयडी कस्टडी सुनावली. त्याच्या चौथ्याच दिवशी हत्या प्रकरणात मागील 26 दिवसांपासून फरार असणाऱ्या सुदर्शन घुले आणि sudhir sangle या दोघांना पुण्यातूनच ताब्यात घेण्यात आलं. या डॉक्टर संभाजी वायभसे या संशयित आरोपीची टीप महत्त्वाची मानली जाते. बीड पोलीस, सीआयडी आणि एसआयटीच्या पथकाकडून सापळा रचून ही संयुक्त कारवाई कशी करण्यात आली आहे, वाल्मिक कराडचा पाय अजून कसा खोलात गेलाय त्याचीच ही इनसाइड स्टोरी. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Sattawari. 9 डिसेंबर रोजी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर केज पोलीस स्टेशनमध्ये 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यापैकी आतापर्यंत अनुक्रमे जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि vishnu chate यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून ते सर्व पोलीस कोठडीत आहे. परंतु हत्येच्या दिवसापासून मुख्य सूत्रधार sudarshan ghule, sudhir sangle आणि कृष्णा आंधळे हे 3 आरोपी फरार होते. सीआयडीची 9 पथकं आणि 150 कर्मचारी त्यांचा शोध घेत असताना हे ते सापडत नव्हते. शेवटी राज्यभरात आणि बाहेर देखील फरार 3 आरोपींच्या शोधासाठी वॉन्टेड म्हणून पत्रक जारी करण्यात आलं. त्यांना शोधून देणाऱ्यांना बक्षीसही जारी करण्यात आलं. दुसरीकडे पोलीस कोठडीत असणाऱ्या आरोपी आणि त्यांच्या नातेवाईकांची सीआयडी कडून कसून चौकशी करण्यात येत होती. त्यात आरोपींचा ठाव ठिकाणा लागत नसला तरी अजूनही फरार असणाऱ्या कृष्णा आंधळे याच्या नातेवाईकांकडून डॉक्टर संभाजी वायभसे बद्दल माहिती मिळाली, जो या संपूर्ण दिवसांमध्ये फरार आरोपींच्या संपर्कात होता. सोबतच हत्येच्या दिवशी त्यांना पळून जाण्यास मदतही केल्याचं बोलल्या जात आहे. डॉक्टर संभाजी वायभसे कोण आहेत? तर डॉक्टर वायभसे हा केज तालुक्यातील कासारीचा रहिवासी असून त्याचा या प्रकरणाशी संबंध असल्याचा पोलिसांना संशय होता. तो स्वतःच हॉस्पिटल बीड शहरामध्ये काही वर्षांपूर्वी चालवायचा, मात्र नंतर तो ऊसतोड मुकादम, गुत्तेदार म्हणून काम करू लागला. आरोपी sudarshan ghule सोबत त्याचे जवळचे संबंध होते. त्याच्या टोळीसोबत डॉक्टर वायभसे काम करायचा. हत्येच्या दिवशी याच वायभसेने आरोपींना पळून जाण्यास मदत केली, पैसे सुद्धा पुरवले. हत्येनंतर तो देखील फरार झाला होता. तो सुदर्शन घुले सोबत राज्याबाहेर गेला असल्याची देखील माहिती होती. त्याने राज्याबाहेर जाऊन सुदर्शन घुलेला मदत केली. हत्येच्या दिवसापासून वायभसे देखील फरार होता. त्याला ताब्यात घेण्यासाठी पोलिसांची शोध मोहीम चालूच होती. शेवटी एसआयटीच्या पथकानं शुक्रवारी सायंकाळी डॉक्टर संभाजी वायभसेसह वकील पत्नी आणि एकाला ट्रॅप लावून नांदेड शहरातून उचललं आणि बीड शहरात आणलं.
SIT कडून रात्री त्याची 2 तास कसून चौकशी करण्यात आली आणि त्याच्याकडूनच सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या आरोपींच्या लोकेशनबद्दल माहिती मिळाली. ते पुण्यात असल्याच्या महत्त्वाचा खुलासा वायभसे यांनी केला. त्यानंतर बीड पोलीस, SIT आणि CIDची पथकं मध्यरात्री पुण्याला रवाना झाली. मध्यरात्री संपूर्ण पुणे शहरात वेगवेगळी पथकं सापळा रचत शोध घेत असताना आरोपींच्या लोकेशनवर पोहोचले आणि त्यांच्या मुसक्या आवळल्या. आरोपींनी नवीन फोन, नवीन सिम कार्ड घेतले होते. त्यांच्या नेटवर्कवरून त्यांचा पत्ता लागला. त्यानंतर त्यांना बीड येथून आणण्यात आलं. आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी एक नोट जारी केली आहे, ज्यात भारतीय न्याय संहिताप्रमाणे दाखल गंभीर व संवेदनशील गुन्ह्यात मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनातील फरार आरोपी अटक करण्यासाठी बीड पोलिसांचे विशेष शोध पथक नेमण्यात आलं होतं. त्यांनी डॉक्टर संभाजी वायभसे यांच्याकडे चौकशी करत गोपनीय माहितीगार नेमून तसेच तांत्रिक कौशल्याचा उपयोग करून आरोपी सुदर्शन चंद्रकांत घुले आणि सुधीर ज्ञानोबा सांगळे यांना ताब्यात घेऊन CID विभाग बीडचे पोलीस उपअधीक्षक अनिल गुजर यांच्याकडे पुढील तपासासाठी ताब्यात देत आहोत. आता यानंतर या 2 आरोपींना केज पोलीस स्टेशनमध्ये नेऊन कायदेशीर अटक करण्यात येईल. त्यानंतर केज सत्र न्यायालयात हजर करण्यात येईल. त्याद्वारे त्यांना किती दिवसांची पोलीस कस्टडी मिळते आणि तपासात आणखी काय काय धक्कादायक खुलासे मिळतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण सुदर्शन घुले हा या घटनेतील प्रमुख सूत्रधार असून त्याची ब्लॅक स्कॉर्पिओ, 2 मोबाईल पोलिसांच्या ताब्यात आहे, ज्यात मारहाण करतानाचे 4 व्हिडिओ असून मारहाण करताना 2 तास व्हिडिओ कॉल कुणाला केला होता, तसंच कोणत्या बड्या नेत्याला आपल्या मोबाईलमधून 16 कॉल केले होते, हत्या का करण्यात आली, कोणाच्या सांगण्यावरून करण्यात आली, यात खंडणीतील आरोपी वाल्मिक कराड आणि हत्या प्रकरणाचा कसा संबंध आहे, फरार असताना रिसोर्सेस कोणी पुरवले, तपासाच्या दृष्टिकोनातून अशा अनेक प्रश्नांचा उलगडा CID चौकशीत होईल, ज्यामुळे मी निर्दोष आहे म्हणणाऱ्या वाल्मिक कराडचे पाय अजून खोलात जाऊ शकतात. सोबतच सिद्धार्थ सोनवणे नावाचा संशयित आरोपी देखील मुंबईतून ताब्यात घेण्यात आलाय. हत्येच्या दिवशी सरपंच संतोष देशमुख केजहून निघाल्यानंतर त्यांच्या लोकेशनची संपूर्ण माहिती सिद्धार्थ सोनवणे आरोपींना देत होता असा संशय. पोलीस कोठडीत असणारा vishnu chate यानं देखील चौकशी दरम्यान महत्त्वाचा खुलासा केला. 29 नोव्हेंबर रोजी आवादा एनर्जी पवनचक्की कंपनीचे अधिकारी सुनील शिंदे यांना खंडणीसाठी आपल्या फोनवरून वाल्मिक कराडशी संपर्क करून दिल्याचं त्यानं कबूल केलं. आता मुख्य सूत्रधार सुदर्शन घुले हाती लागल्याने खंडणी नेमकी कशासाठी घेतली होती, आतापर्यंत कोणाकडून खंडणी वसूल केली, कुणाच्या सांगण्यावरून खंडणी वसूल केली याचा अधिक तपास देखील पोलीस यंत्रणा करतात. सोबतच हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्ण आंधळे याचा तपास पोलीस यंत्रणा करत असून त्याला देखील लवकरच ताब्यात घेण्यात येईल असं सांगण्यात येत आहे. या सर्व घडामोडीवरून तुम्हाला काय वाटतं? खंडणीच्या आरोपातील वाल्मिक कराडचं नाव सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात येईल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.